समोर जे घटना घडली आहे, वाळू डंपरच्या माध्यमातून जी घटना घडली आहे, वारंवार आपण बघत आहे की जळगाव शहरामध्ये ही घटना प्रत्येक ठिकाणी घडत आहे. तो वाळू माफिया या ट्रकाच्या जे चालक आहे त्यांच्यावरती काही कठोर कारवाई केली पाहिजे किंवा असे काही नियम आणले पाहिजे की त्यांची त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि अपार्टमेंटच्या बाहेर जे स्पीड ब्रेकर नाही आहे, वारंवार महानगरपालिकेकडे मागणी केल्यानंतर देखील स्पीड ब्रेकर लावले जात नाही. या ठिकाणी दोनशे मुलं राहतात, दोनशे परिवार आहे. या ठिकाणी जर कोणाचा जीव गेला तर याचा जबाबदार कोण आहे? आमची मागणी आहे की जळगाव शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी दोन तीन स्पीड ब्रेकर लावण्यात यावं.
लहान मुलं आहे, दोन मुली, एक मुलगा आहे. मी रोज त्यांना शाळेत आणते, नेते, सोडते आणि आम्ही इथूनच मीच गाडी चालवते, मी नेते त्यांना. तर तिथून कधी ट्रक येईल, कधी गाडी येईल, कधी डंपर येईल, कोणीही स्पीड कंट्रोल करत नाही. कुठल्याही स्पीडने येतं, कुठल्याही स्पीडने हे करतं. तर आम्हाला तिथं स्पीड ब्रेकर पाहिजे. लहान लहान मुलं खेळतात आमचे, बाहेर निघतात, तिथं दुकान आहे, तिथं समोर पेट्रोल पंप आहे. मग यांनी समोरच्यांनी काय केलं पाहिजे? गाडीची स्पीड आवरलेली पाहिजे ना. पण गाडीची स्पीड हे आवरत नाही. ज्या बिना नंबरच्या गाड्या ज्या वेगाने धावतात ते तर मागे पुढे बघत नाही.
बिना नंबरच्या गाड्या असतात.
आम्हाला पण फॅमिली आहे ना, आम्हाला पण मुलं आहे, आम्ही काय करायचं?
दोनशे लोक राहतात मध्ये.
हा, दोनशे लोकांचं अपार्टमेंट आहे आमचं. मग त्यातल्या त्यातल्या त्यात आम्हाला काही झालं तर? आज ही घटना घडली आहे, उद्या आमच्या इथं होईल. मग आम्हाला आहे ना स्पीड ब्रेकर हवंय.
काय मागणी आहे तुमची?
आत्ता एक अपघात झालेला आहे. मिथिला सोसायटी शिवाजीनगर रोडजवळ जी आहे तिथे अ, वाहतूक डंपरने ट्रॅक्टरला मागून किंवा ओव्हरटेक ओव्हरटेक करताना अ, अपघात झालेला आहे. त्यात अ, एक मनुष्य ऑन the spot गेलेला आहे आणि दोन जण जखमी आहे, त्यांना सिव्हिलला घेऊन गेलेले वाटतं. हा यात शिवाजीनगर रोडला जो रोड झालेला आहे त्या रोडवर इतके जोराने आणि अ, वाहन ये जा करत असतात, त्यावेळेस बरेच अपघात घडत असतात. आता दोन दिवसापूर्वी आमच्या सोसायटीतील दोन महिला येत अ, जात असताना डंपरवाल्याने ब्रेक दाबला म्हणून त्या वाचलेल्या आहेत. परंतु ही आमची वेळ बरं बरेच दिवसापासून मागणी आहे. जेव्हापासून रोड झालेला आहे तेव्हापासून आम्ही गतिरोधकाची मागणी करत आहेत, परंतु ती होत नाही. यामुळे सोसायटीतील लोकांना बरेच गोष्टींना भविष्यात जीवितास हानी होऊ शकते. आज हा माणूस गेलेला आहे, उद्या सोसायटीतून कोणी जाऊ शकतात. आणि आमची मागणी आहे की लवकरात लवकर गतिरोधक बसवण्यात यावे.